श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, पहिल्या श्रावण सोमवारी म्हणजे 28 जुलै 2025 रोजी पहिला श्रावण सोमवार आहे. बऱ्याच माझ्या भगिनी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवार पकडत असतील किंवा काही जण पूर्ण श्रावण महिना धरतात म्हणजे उपवास करतात. तर काही जण नवखे असतील आणि त्यांना या वर्षीपासून श्रावण सोमवार धरावायचा आहे, शिवमूठ अर्पण करावायची आहे. तर त्यांनी कशी शिवमूठ अर्पण करावी किंवा श्रावणाचं हे श्रावण सोमवारचं व्रत कसं करावं, शिवमूठ कशी व्हावी, कोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ व्हायची आहे आणि त्यासोबतच म्हणजे सोमवारी वेगळी अशी कोणती पूजा करावायची आहे आणि उपवास केल्यानंतर उपवासाला काय खायचं आहे, या माहितीचा सविस्तर व्हिडिओ आजचा मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळतील. तर मैत्रिणींनो, 28 जुलै 2025 रोजी श्रावण सोमवार म्हणजे पहिला श्रावण सोमवार आहे. तर आषाढी अमावस्या झालं की दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना धरायला सुरू करतात म्हणजे उपवास करायला सुरू करतात. तर काही जण फक्त सोमवार करत असतात. मग पहिला सोमवार 28 जुलैला आहे. तर या 28 जुलैला आपल्याला कुठली शिवमूठ व्हायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा शिवमुठीच्या आधी मी तुम्हाला सांगते की हे जर व्रत आपल्याला करावायचं असेल म्हणजे कुठली पण जेव्हा आपण सेवा करतो, मग आता श्रावणामध्ये किती सोमवार येतात, एखाद्या वर्षी 4 सोमवार येतात, एखाद्या वर्षी 5 सोमवार येतात. तर यावर्षी 4 सोमवार आलेले आहेत. तर हे 4 सोमवार आपल्याला उपवास करावायचा आहे आणि त्यासोबतच म्हणजे हे शिवमुठीचं आपल्याला व्रत थोडक्यात करावायचं आहे. तर हे व्रत करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. कारण जेव्हा आपण कुठलीही सेवा करतो तर ती सेवा आपली पूर्णतः फलित जावी यासाठी आपण पहिल्यांदा संकल्प करायला हवा. कारण आपण संसारिक लोक आहोत, तर त्याच्यामुळे आपण कुठलीही सेवा करो ती मनोभावे जरी सेवा आपण करत असलो तरी काहीतरी इच्छित फलप्राप्तीसाठी आपण सेवा करत असतो. तर ते आपलं इच्छित फल जे आहे ते पूर्ण व्हावं किंवा आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी कुठल्याही सेवेला पहिल्यांदा आपल्याला संकल्प करावा लागतो. तर तो संकल्प करावा कसा या माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी आधीच अपलोड केलेला आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, आवर्जून पहा. पण थोडक्यात तुम्हाला इथं सांगते. आपल्या हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यात हळद कुंकू टाकायचे, थोडंसं पाणी घ्यायचे, फूल असेल तर फूल घ्यायचे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की जेवढे आपल्या तर यावर्षी तर 4 सोमवार आहेत, तर ह्या श्रावणातले 4 सोमवार हे शिवमुठीचं व्रत मी करणार आहे, शिवमूठ तुम्हाला अर्पण करणार आहे. तर हे शंभू महाराजा, माझी या इच्छित फलप्राप्तीसाठी मी ही सेवा करणार आहे किंवा हे व्रत करणार आहे, तर माझी इच्छित मनोकामना तुम्ही पूर्ण करा. आणि तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला एवढं वर्षच हे शिवमूठ व्हायचंय का 3 वर्ष व्हायचंय, 5 वर्ष व्हायचंय, तुम्हाला जेवढे वर्ष शक्य आहे तेवढे वर्ष तुम्ही बोलू शकता संकल्पामध्ये की मी एवढे वर्ष ही शिवमूठ अर्पण करणार आहे. कारण जेव्हा एखाद्या कामासाठी आपण बांधील होतो तर त्यावेळेस आपण ते काम तन्मयतेनं करत असतो, न चुकता करत असतो. त्यामुळं आपल्याला संकल्प आवर्जून करावायचा आहे आणि आपल्याला इच्छित फलप्राप्तीसाठी करावायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही ठराविक कालावधी सांगू शकता. किंवा जर तुमची इच्छा असेल की फक्त माझ्या संसारामध्ये सुख समाधान समृद्धी नांदावी, माझ्या घरामध्ये माझ्या घराचं गोकुळ व्हावं, अशी साधी मनोकामना असेल तर तुम्ही म्हणजे फक्त असा संकल्प करायचा की मी यावर्षी शिवमूठ वाहणार आहे. मग तुम्ही त्यामध्ये म्हणजे 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष काही असं बोलायचं नाही, तर मी फक्त यावर्षी शिवमूठ वाहणार आहे असं बोलायचंय, म्हणजे संकल्प करायचा आहे. या पद्धतीने आपल्या सेवेला सुरू करायची आहे. तर पहिल्या सोमवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे. सकाळी लवकर उठून सगळं आपलं आवरलं, जेव्हा आपण पूजेला बसतो तेव्हा आपल्या देवघरामध्ये जे शंभू विराजमान आहेत, जे शिवलिंग विराजमान आहे, ते शिवलिंग आपल्याला एका ताटामध्ये घेऊन त्यावरती अभिषेक करायचा आहे. तर तो अभिषेक कशाचा करायचा आहे, तुम्ही पंचामृताने पहिल्यांदा अभिषेक करून घ्या आणि त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि तो अभिषेक करताना आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे किंवा शिवमहिम्न म्हणायचंय. मग आता तुम्हाला जे शक्य झालं ते तुम्ही म्हणत, शिवमहिम्न म्हणायचं तर शिवमहिम्न म्हणा किंवा रुद्राभिषेक करायचा आहे तर रुद्राभिषेक करा. पण हे आपल्याला म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे, कारण या अभिषेकाच्या तीर्थाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण हे तीर्थ अमृततुल्य आहे. कारण या तीर्थाच्या हे तीर्थ जर आपण ग्रहण केलं किंवा घेतलं तर यामुळं असाध्य असे आजार बरे होतात किंवा आपल्याला काही बाधा असेल तर ती बाधा दूर होते, हट्टी तापट लेकरं ही शांत होतात किंवा एखाद्या घरामध्ये व्यसनी कोणी असेल तर त्याचं व्यसन सुद्धा दूर होतं. तर हे अनन्यसाधारण असं या तीर्थाला महत्त्व आहे. त्यामुळं श्रावणामध्ये आवर्जून आपण शिवमूठ तर अर्पण करणार आहोत, त्यामुळे आपल्याला रुद्राभिषेक करत आपल्याला शंभूंना स्थान घालायचंय आणि ते तीर्थ बनवून घ्यायचंय. असंच तांब्यामध्ये भरून ते तीर्थ राहू द्या किंवा तुमच्या प्यायच्या पाण्यामध्ये टाका. तर प्यायच्या पाण्यात जर टाकलं तर आपण सगळेजणच ते घेतो, म्हणजे पर्टिक्युलर कुणाला देण्याची गरज पडत नाही किंवा बाजूला ठेवण्याची गरज पडत नाही, कारण एखाद्या वेळेस आपण ठेवतो आणि ते सांडपाण्यामध्ये जातं. तर हे तीर्थ खूप अमूल्य आहे, त्यामुळं ते सगळ्यांच्या पिण्यात जावं यासाठी तुम्ही भांड्यातलं सगळं पाणी पितो त्या भांड्यामध्ये तुम्ही ते एकत्र केलं तरीही चालतं. फक्त काळजी एवढी घ्यायची की आपण पाणी पिल्यानंतर एक थेंब सुद्धा आपलं पाणी फेकण्यामध्ये जाऊ नये, या गोष्टीची काळजी घ्यायची. तरच तुम्ही प्यायच्या भांड्यामध्ये टाकून द्या, नाहीतर वेगळं ठेवून तुम्ही पिऊन घ्या. पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग आता तो अभिषेक झाल्यानंतर मग आपलं विधिवत शंभूंचं पूजन करायचंय. मग शंभूंचं पूजन झाल्यानंतर मग आता आपण शिवमूठ खायची असते. तर यावर्षी 4 सोमवार आहेत, तर पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ व्हायचेत आणि हे तांदूळ अखंड असायला हवेत. अखंड म्हणजे काय, तर कुठेही तुटलेले किंवा अर्धवट तांदूळ नसावेत, पूर्ण पूर्ण असलेला तांदूळ असावा, त्याला अखंड तांदूळ म्हणतात. तर अखंड तांदूळ आपल्याला शिवमूठ म्हणून व्हायची आहे. तर दुसऱ्या सोमवारी आपल्याला पांढरे तीळ व्हायचेत, तिसऱ्या सोमवारी आपल्याला हिरवे मूग व्हायचेत आणि चौथ्या सोमवारी आपल्याला जवस व्हायची आहे. तर 5 सोमवार आले तर पाचव्या सोमवारी आपण सातू वाहत असतो, पण यावर्षी 4 सोमवार आहेत, त्याच्यामुळे हे 4 सोमवारी आपल्याला तांदूळ, तीळ, मूग आणि जवस अर्पण करायची आहे. तर ही शिवमूठ वाहताना आपल्याला कुठला मंत्र म्हणावायचा आहे किंवा ही कुठल्या पद्धतीने व्हायचं आहे, तर याबद्दल थोडक्यात माहिती करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण शिवमूठ वाहतो तेव्हा आपण तीन मूठ शिवमूठ म्हणजे जेव्हा शंभूवरती आपण शिवमूठ अर्पण करतो तर ती एकदा न अर्पण करता तीन वेळेस आपल्याला अर्पण करावायची आहे. तर ती कशा पद्धतीने अर्पण करावायची आहे, तर आपली मूठ आपल्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतात तेवढे घ्यायचेत आणि या पद्धतीने आपल्याला ते तांदूळ असे शंभूवरती सोडायचे आहेत. तर मग कारण या भागातून ते सोडायचे, काही जण अंगठ्याच्या माध्यमातून इकडून या साईडनी सुद्धा सोडतात, पण आपण तुमच्या भागात ज्या पद्धतीने सोडतात त्या पद्धतीने तुम्ही शिवमूठ वाहा. परंतु शिवमूठ वाहण्याची योग्य पद्धत म्हणजे या पद्धतीने आपल्याला एका मुठीमध्ये शिवमूठ धरायची आणि ती यातून या खालच्या भागातून खाली गळावी, या पद्धतीने आपल्याला ते शिवमूठ म्हणजे शंभूंवरती अर्पण करावायची आहे. तर ही शिवमूठ वाहताना ती थोडीशी ओली करून घ्यायची आहे. जेव्हा आपण तीन मुठी आपण तांदूळ एका प्लेटामध्ये वेगळे काढून घ्यायचे आणि ते वेगळे काढल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचे, कारण शंभूंना कुठल्याही गोष्टी कोरड्या वाहत नसतात. फूल वाहताना ते पण आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, बेल वाहताना ते पण आपण स्वच्छ धुवून पाण्यात बुडवूनच घ्यायचे. त्यासोबतच आपण शिवमूठ वाहताना सुद्धा त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. एकदम ओली केली तर ते निसटणार नाही आपल्या हातातून, त्यामुळे थोडीशी पाणी शिंपडून घ्यायचे आणि त्याला ओलं करायचे, कारण त्यामागे सुद्धा कारण आहे. शंभूंनी विष प्राशन केलेलं होतं, त्यामुळे त्यांना सगळ्या थंड गोष्टी अर्पण करावायच्या असतात. त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे आणि ते पाणी शिंपडलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला या पद्धतीने घेऊन तीन वेळेस आपल्याला ती शिवमूठ शंभूवरती अर्पण करायची. तर ही अर्पण करताना शिवमूठ, कुठली पण शिवमूठ अर्पण करताना आपल्याला काय म्हणायचे, तर तो मंत्र कोणता, तर आपल्याला हा या मंत्राचं पठण करावायचं आहे. जेव्हा आपण शिवमूठ वाहतो त्यावेळेस आपल्याला शिवमूठ हातामध्ये घेऊन आपल्याला म्हणायचंय, शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठा स्वीकारा देवा, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारा देवा, असं म्हणत आपल्याला ही तीन वेळेस आपल्याला ही शिवमूठ अर्पण करावायची आहे. तर प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहताना आपल्याला हाच मंत्र म्हणावायचा आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला म्हणजे शिवमूठ ओली करून शंभूंवरती अर्पण करावायची आहे. तर प्रत्येक धान्य आपण शंभूवरती अर्पण करतो तर त्याची वेगवेगळी कारणं आहेत, त्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवणारच आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवमूठ अर्पण करावायची आहे. तर मग या दिवशी बरेच जण आता उपवास करतात, ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करतात, तर ज्यांना शक्य नाही त्यांनी उपवास करत नाहीत. आणि माझंही असं म्हणणं नाही की प्रत्येकाने उपवास करायलाच हवा, कारण काही जण पूर्ण महिना उपवास करतात तर त्यांच्या शरीराला ते शक्य होतं तर ते महिनाभर उपवास करतात आणि काही जण फक्त दर सोमवारीच उपवास करतात. तर अशा वेळेस तुमच्या शरीरयष्टी कशी आहे यानुसार तुम्ही उपवास करायचं ठरवा. पण उपवास जर केलेला असेल तर शंभूंच्या उपवासाला कुठल्या पण आपण मीठ खात नसतो, म्हणजे सेंधव मीठ असो साधं मीठ असो, मीठ खायचं नसतं. पण बऱ्याचशा भागामध्ये शाबूची खिचडी खाल्ली जाते किंवा मीठ एक वेळेस खाल्लं जातं. तर या उपवासाच्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी सोडायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही फलाहार घेऊन म्हणजे चहा, दूध, कॉफी, ज्यूस या सगळ्या गोष्टी खाऊन तुम्ही उपवास करा आणि संध्याकाळी उपवास सोडा. म्हणजे एक टाइमच तुमचं मिठाचं खाण्यात येईल. पण जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्हाला गोळ्या औषधं चालू असतील आणि पण तुम्हाला म्हणजे उपवास करायची इच्छा असेल तर अशा वेळेस तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊन पण उपवास करू शकता. परंतु सोमवारच्या उपवासाला आपल्याला भगर खायची नसते, त्याच्यामुळे आपण भगर खायची नाही. भगर वगळता मग तुम्ही साबुदाण्याची गोड खीर करून खाल्ली तर अतिउत्तम, कारण त्यात मीठ राहणार नाही, म्हणजे सेंधव मीठ लागणार नाही. जर तुम्ही फोडणीची खिचडी खात असाल तर तुम्ही फोडणीची खिचडी खाऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला उपवास करावायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर काही भागामध्ये ठराविक काही पदार्थ खाऊन की माझ्या असं ऐकण्यात आलेलं आहे की काही भागामध्ये मुळा हा आवर्जून खाल्ला जातो. जेव्हा आपण श्रावण सोमवारचा उपवास सोडतो तर मुळा हा जेवणात आवर्जून खाल्ला जातो. आता तो प्रत्येक भागातल्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, कारण थोडीशी गावाची वेस ओलांडली की सगळे नियम वगैरे बदलतात, भाषा बदलते, त्या पद्धतीने मग काही भागामध्ये असं म्हणजे टिपिकल काही पदार्थ खाऊन उपवास सोडत असतील तर तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या भागात ज्या पद्धतीने सोडतात त्या पद्धतीने सोडा. नाही तुम्हाला काहीच माहिती नाही तुमच्या भागात काय करतात किंवा तुमच्या घरातले रिच्युअल्स काय हे तुम्हाला कुणीही सांगितलेले नसतील तर अशा वेळेस अशा गृहिणींनी साधा दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. शक्य असेल तर फलाहार घेऊन उपवास करा, शक्य नसेल तर तुम्ही शाबूची खिचडी खाऊन उपवास करा आणि संध्याकाळी आपलं जे काही जेवण बनवलेलं आहे ते जेवण करून तुम्ही उपवास सोडू शकता. आणि मग जी काही आपली पूजा केलेली आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला त्या पूजेचं पण विसर्जन करायचं आहे. कारण आपण जेव्हा पूजा करतो तर त्यावरती काही जण 108 बेलपत्र वाहतात, 108 फुलं वाहतात. मग तुम्हाला जे जर अवेलेबल असतील तर तुम्ही 108 बेलपत्र वाहू शकता. तुम्हाला 108 फुलं मिळाली तर तुम्ही 108 फुलं आवर्जून वाहू शकता. शक्यतोपर्यंत शंभूंना पांढरी फुलं व्हायची असतात. जर तुम्हाला भेटलं तर तुम्ही निश्चित वाहा, पण 8 बेलपत्र भेटत नसतील तर आवर्जून श्रावण सोमवारी तुम्ही एकतरी बेलपत्र शंभूवरती अर्पण करायचे, कारण शंभूंना बेलपत्र खूप प्रिय आहे. त्याच्यामुळं म्हणजे शिवमुठीसोबतच आपल्याला एक तरी बेलपत्राचं पान असायला हवं. जर तुम्हाला धोत्र्याचं फूल किंवा फळ भेटलं तर अतिउत्तम म्हणायला काहीच हरकत नाही. तर जे काही तुमच्याकडे फुलं अवेलेबल आहेत ते तुम्ही फुलं वाहू शकता. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. शुद्ध भाव असेल तर निश्चितच शंभूंना तो आवडतो, कारण शंभू माझा भोळा आहे आणि ह्या भोळ्या शंकराला आपण काय आणि किती अर्पण करतो हे महत्त्वाचं नाही, तर आपण कोणत्या भावानी अर्पण करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं भाव शुद्ध ठेवा तर निश्चितच शंभू तुमच्यावरती प्रसन्न होतील. आणि म्हणजे इच्छित कामनेसाठी जर तुम्ही व्रत करत असाल तर म्हणजे काटेकोरपणाने नियमांचं पालन करून तुम्ही व्रत करा तर निश्चित तुमची मनोकामना शंभू निश्चितच पूर्ण करतील, यात तीळ मात्रही शंका नाही. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना ह्या श्रावणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुमच्याकडून शंभूची सेवा घडावी एवढीच मनोकामना किंवा एवढ्याच मी सदिच्छा व्यक्त करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. साधी सोपीच माहिती आहे, पण ज्या नवख्या आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.